कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 15 मधून भाजपनं विश्वजित उर्फ अमोल रासम या उच्च शिक्षित उमेदवाराला रिंगणात उतरलाय. अमोल रासम हे ऑटोमोबाईल इंजिनियर असून एका ITI संस्थेमध्ये त्यांनी 8 वर्ष ज्ञानदानाचं कामही केलंय. पालकमंत्री नितेश राणे, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यामुळे मला निवडणूक लढवण्याची संधी लाभली आहे. मी नक्कीच विजयी होईन आणि माझ्या शिक्षणाचा उपयोग या प्रभागाच्या विकासासाठी करेन, असा विश्वास अमोल रासम यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना केलाय.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आता आहोत प्रभाग क्रमांक 15मध्ये. याच प्रभागामधून भाजपतर्फे विश्वजित उर्फ अमोल रासम हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. वास्तविक अमोल रासम हे ॲटोमोबाईल इंजिनियर आहेत. त्यांनी एका कॉलेजमध्ये 8 वर्ष ज्ञानदानाचं कामही केलेलं आहे. असं असतानाही ते आता कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार दिसणार आहेत. याच अनुषंगाने आपण बोलत आहोत अमोल रासम यांच्याशी. अमोलजी, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
वास्तविक तुम्ही इंजिनियर आहात, तरीसुद्धा निवडणुकीमध्ये उतरावं असं का वाटलं?
साहेब, उतरावंसं वाटलं म्हणजे सध्याची जी परिस्थिती आहे, म्हणजे युवक आपल्या देशाचे युवक देशाची प्रगती करण्यासाठी युवकांचा मोठा हातभार आहे. त्या युवकांना स्किल डेव्हलपमेंट ह्या ह्याच्यात गव्हर्नमेंट ITIला मी इन्स्ट्रक्टर म्हणून होतो. त्यामुळे आपल्या देशाचा युवा जर पुढे आला तर आपल्या देशाचा विकास होईल. तोच अजेंडा घेऊन माननीय पालकमंत्री साहेब नितेशजी राणे साहेब आणि आपले लोकप्रिय नगराध्यक्ष माजी समीरजी नलावडे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरवून ह्या वॉर्डचं, वॉर्ड विभाग क्रमांक 15चं प्रतिनिधित्व करण्यासाठी उमेदवारी अर्ज मी दाखल केला आहे.
अमोलजी, वास्तविक तुम्ही पेशाने इंजिनियर आहातच. तुम्ही एका कॉलेजमध्ये बरीच वर्षे तुम्ही ज्ञानदानाचं कामही केलं आहे. या सर्वाचा उपयोग तुम्ही ह्या प्रभागामध्ये कसा काय करू शकता?
नक्कीच मी तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियामधून हे आवाहन करतो की युवक हे आज देशाची गरज आहे, तो देशाचा पाया आहे. पाया मजबूत असल्यावर इमारत, आपला देश, जे काय परकीय आक्रमण आहेत, इतर गोष्टी आहेत, त्याबद्दल बोलण्या एवढा मी मोठा नाही आहे, परंतु युवक जर आपला सेल्फ एम्प्लॉईड असेल तर नक्कीच आपल्या देशाचं भवितव्य हे कोणीही नाकारू शकत नाही. नंबर 1 जगामध्ये आपला देश जाईल.
अमोलजी, या प्रभागामध्ये गतवेळी शिवसेना पक्षाची नगरसेविका होती. सध्या आता ह्या प्रभागामध्ये भाजपचे तुम्ही उमेदवार आहात आणि तुमच्यासमोर कणकवली शहर विकास आघाडीचा उमेदवार असणार आहे. कदाचित संकेत नाईक हेच इकडे उमेदवार असण्याची शक्यता आहे. या निवडणुकीला तुम्ही कसे सामोरे जाणार आहात?
साहेब, निवडणूक आणि उमेदवार ज्या वेळेला रिंगणात उतरतो त्यावेळेला ते समसमान असतात. भाजप या पक्षाकडे विकासाचा किंवा आज समीर नलावडे उपनगराध्यक्ष बंडू हरणे आणि पालकमंत्री यांच्या ॲपिअरन्सने नगरपंचायती खूप विकास कामं झाली आहेत. त्यामुळे वेगळा अजेंडा मला लोकांसमोर घेऊन जायची गरजच नाही. विकास कामं ही कणकवलीच्या सुज्ञ नागरिकांनी आपल्या डोळ्यांनी बघितली आहेत. त्यामुळे त्यांनी घातलेल्या पायावर कळस चढवण्याचं काम वॉर्ड क्रमांक 15मधून करणार आणि जो पाठी गेलाय जो वॉर्ड त्याच्या नागरिकांच्या ज्या बारीक सारीक समस्या आहेत त्या मी स्वतः जाती वाचून स्वतःहून व्यक्तिशः त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आणि त्याच्यात मला पाठबळ आहे ते नक्की म्हणजे नगराध्यक्ष समीर नलावडे आहे, पालकमंत्री आणि उपनगराध्यक्ष यांचं.
याच अनुषंगाने प्रश्न विचारतोय, गतवेळी विरोधी पक्षाची नगरसेविका होती, या प्रभागामध्ये काय समस्या आहेत आणि त्या कशा सोडवल्या जाणार आहेत?
समस्या साहेब असं आहे, एखादी गृहिणी राहते, मानसी योगेश मुंज अतिशय चांगलं काम केलं आहे, परंतु काही लिमिटेशन येतात. लिमिटेशन म्हणजे एखादी व्यक्ती जर कायम विरोधात असेल, सत्ताधारी असेल किंवा बाकी विरोधात असेल, तर त्यावेळेला विकासाची गाडी फार स्लो चालते आणि ह्या विकासाच्या गाडीचं इंजिन आपले पालकमंत्री समीरजी नलावडे आहेत. हा प्रभाग क्रमांक 15 आहे, अतिशय सुशिक्षित आणि सुज्ञ नागरिक आहे. विकास कामांसाठी एखाद्या नगरसेवकाचा अजेंडा काय असेल, नुसतं नळ पाणी वीज समस्या ह्या समस्या नाही, त्या व्यतिरिक्त एखादा नगरसेवक, एखादा कॉर्पोरेटर त्या विभागाचं यूथ एम्प्लॉयमेंट करायला हवं. त्याच्यात पूर्ण आज माझं शहर कणकवली शहर स्वच्छ सुंदर शहर यादीत देशपातळीवर जावं, जसं की वेंगुर्ल्याचे आहे. त्या निमित्ताने कणकवली नगरपंचायतच्या वॉर्ड क्रमांक 15मध्ये स्वच्छता असेल, बाकी इतर समस्या असतील त्या मी सर्व सोडवण्याचा इमामे इतमामे प्रयत्न करेन.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते अमोल रासम, कणकवली नगरपंचायत निवडणुकीमधील प्रभाग क्रमांक 15मधील भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार. पेशाने इंजिनियर आहेत. ते आपल्या शिक्षणाचाही या प्रभागासाठी उपयोग करणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण विजयी होणारच आहोत. समीर नलावडे, बंडू हरणे जे गतवेळी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष होते, यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये जी काही विकास कामं अपूर्ण अवस्थेत आहेत ती देखील येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत आणि 100% आपण विजयी होणार आहोत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.